नमस्कार, डिजिटल प्रभातमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आलेलो आहे आज मयुरेश्वर मोरगाव या ठिकाणी. आज भाद्रपद यात्रेनिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहू शकता ग मंदिरामध्ये प्रचंड गर्दी आहे. आज मोरयाला स्पर्श करून त्याला शाही स्नान घालण्याचा मान हा सर्व लोकांना, सर्व भाविक भक्तांना मिळत असतो. आपण या यात्रेविषयी लोकांकडूनच जाणून घेऊयात. या मंदिराच्या व्यवस्थापक पुजारी यांच्याकडून आपण या यात्रेनिमित्त कसा इथला उत्सव असतो हे आपण पाहूयात.
भाद्रपद यात्रेला सुरुवात झाली कालपासून. पाच दिवस हा यात्रा चालू असते. या दिवसामध्ये प्रत्यक्ष भाविकांना गाभाऱ्यात जाऊन गणपतीला पाणी अर्पण करता येतं आणि ह्यासाठी बहुसंख्य म्हणजे देशभरातून लाखो भाविक या दिवशी इथे येत असतात. चतुर्थीला तर लाख दीड लाख लोक दर्शन गणपतीचं घेतात आणि मोरा गोसावींच्या काळापासून जी परंपरा चालू चालू झालेली आहे ती आजतागायत चालू आहे. लोक आपण जर याचं विशेष पाहिलं तर गावामध्ये कुठेही गणपती बसत नाही, कारण ही स्वयंभू मूर्ती असल्यामुळं हा एक गाव एक गणपती जशी कन्सेप्ट आहे तशीच इथे राबवली जाते. गावात दुसरा कोणताही गणपती कोणी घरी बसवत नाही. त्यामुळे मोठा उत्साह सम सर्व ग्रामस्थ या उत्सवामध्ये, या यात्रेमध्ये भाग घेत असतात. आणि जे काही परंपरा असतील, पालखी असेल आणि बाकीच्या काही गणपतीला गाभाऱ्यात जाऊन आपल्याला जल अर्पण करता येते, ह्यासाठी लांबून राज्यातून लाखो भाविक या दिवशी इथे येत असतात. तसेच या चिंचवड देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांची, ग्रामस्थांची चोख व्यवस्था आपण इथं ठेवलेली आहे. पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छता असेल, अशा सर्व गोष्टींचं ट्रस्टतर्फे चोख व्यवस्था आपण इथे ठेवलेली आहे.
च्या तीरी एक असे मोरगाव, तिथे नांदतो मोरया देवराव. चला जाऊया यात्रेशी महापुण्य आहे, मनी इच्छिले मोरया देत आहे. ह्या श्लोकाप्रमाणे ह्या मोरगाव क्षेत्रामध्ये भाद्रपद शुक्ल प्रतिपदा ते पंचमी ह्या पर्वकाळामध्ये पहाटे चार ते दुपारी बारा ह्यावेळेस सर्व भाविकांना गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येतं आणि स्वहस्ते अभिषेक करता येतो. ह्या चार दिवसाच्या उत्सवामध्ये प्रतिपदा पंच प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी ह्या चार दिवसामध्ये ह्या क्षेत्रामध्ये चार द्वार यात्रा आहेत. ह्याच्यामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्या चार दिवस उपवास करून भाविक तिथे जाऊन दर्शन घेतात आणि प परत आल्यानंतर पंचमीला पारणं सोडून आपल्या घरी जातात. मंगलमूर्ती मोरया.
मूळची सातारची आहे आणि विशेष असं की मी माझं शिक्षण पत्रकारिते फील्डमध्येच शिकत आहे. मी दरवर्षी इथे भाद्रपद महिन्यात यात्रेला येत असते, लहानपणापासूनही येते. त्याचं कारण असं की इथं आल्यानंतर इथलं वातावरण एकदम प्रसन्न आहे आणि भाद्रपद महिन्यात जी यात्रा संपन्न होते इथे, तेव्हा आपल्याला मोरयाला स्पर्श करून स्नान घालता येते.